नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांनी सांगितलेले काही सोपे उपाय आणि तोडगे, चला तर मग पाहूया. नंबर 1, प्रत्येक गुरुवारी तुळशीच्या रोपाला पाण्याबरोबर दूध अर्पण करावे. असे म्हटले जाते की असे केल्याने घरातील त्रास दूर होतो. नंबर 2, घरात वाळलेली फुले ठेवू नका. असे मानले जाते की यामुळे जीवनात दुःख येते. घराच्या सर्व दारावर समान रेषा काढा. घरातून नकारात्मकता दूर होते. नंबर 3, साधू आणि संतांचे चित्र दिवाणखान्यात किंवा ड्रॉइंग रूममध्ये ठेवा. असे केल्याने त्यांचे आशीर्वाद घरातील सदस्यांवर राहतात. नंबर 4, घरात रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. नंबर 5, घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यात हिरवी झाडे लावा. घरात गोलाकार कडा असलेले फर्निचर ठेवू नका. असे मानले जाते की असे केल्याने नात्यात दुरावा येतो. नंबर 6, आठवड्यातून एकदा कापराचा धूर करणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. नंबर 7, यासोबतच घरात मोहरीच्या तेलाच्या दिव्यात लवंगा लावणे शुभ मानले जाते. असे म्हणतात की असे केल्याने घरातील सदस्य निरोगी राहतात आणि घरातून रोग दूर होतात. नंबर 8, घरातल्या आतील झाडं किंवा रोपं आपल्या घरात शांतता आणि शुद्ध हवा पसरवतात. चांगलं आरोग्य आणि चिंतामुक्त जीवनासाठी तुळशीचं रोप लावा. नंबर 9, तुम्हाला चांगली झोप लागावी याकरिता बेडरूममध्ये लव्हेंडरचं रोप लावू शकता. हा सर्वात चांगला प्रकृतीचा तणावरहित उपाय आहे. नंबर 10, जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा किंवा आर्थिक समस्या उद्भवत असेल तर मेहंदी आणि कोळीचे वनस्पती लावा. नंबर 11, वास्तूमध्ये पंचतत्वांचा समावेश असतो आणि चांगल्या तसेच सुरक्षिततेसाठी यात संतुलन ठेवणं गरजेचं असतं. नंबर 11, केव्हा केव्हा भिंतींवरील चित्र देखील एखाद्याच्या आरोग्यात सुधारणा होण्यासाठी फायदेशीर आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तसेच अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.